वर्धा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आलेल्या भाजपा कार्यकर्त्यांना SHIVNI RASULAPUR तालुका नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती येथील गावकऱ्यांनी हाकलून लावले. भाजपा सरकार मुर्दाबाद, भाजपा सरकार चले जाओ अशा घोषणा देत भाजपा कार्यकर्त्यांना गावकऱ्यांनी पिटाळून लावले. शेतकऱ्यांच्या शेतमालाचे पडलेल्या भावांचा प्रश्न, बेरोजगार युवकांना रोजगारबाबत प्रश्न, खासदारांना आता गाव दिसले का असा सवाल गावातील युवकांनी उपस्थित करत निवडणुकीचा प्रचार रोखला. काही वेळासाठी गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
चले जाओ,
अरे पवार
चले जाओ, चले जाओ.
बीजेपी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निघा गावाच्या बाहेर, चला खावा बाहेर. भीक मागायला आले पाच वर्षानंतर.
काय पजा?
तुम्ही अग्निवीर योजना आणली.
प्रूफ पाहिजे ना, प्रूफ. मोबाईल त्याला बाहेर काढायला लावते.
भाजपानं अग्निवीर योजना आणली.
हाकलायचं बाहेर.
भाजपानं अग्निवीर योजना आणली. भाजपानं अग्निवीर व्हिडिओ काऊन बंद करायचा? चुकीचं बोलवलं का मी? भाजपानं अग्निवीर योजना आणली. भाजपानं अग्निवीर योजना आणली. दहा वर्ष मेहनत करा, चार वर्षाची नोकरी देता. तुम्ही लाज नाही वाटत?
इकडून ये, इकडून गजा. ओय गजा, घे ना, समोर घ्या, समोर घ्या, थोडीशी घ्या.
मी मागू राहिलो मतं. शिक्षणाच्या याच्यावर मतं काऊन नाही मागत तुम्ही? आरोग्याच्या याच्यावर मतं काऊन नाही मागत तुम्ही? उत्तर द्या ना. काऊन? काऊन? हा, तुम्ही म्हणताय अं, भारत में रहना होगा तो जय श्रीराम कहना होगा. काऊन म्हणू आम्ही? भारत माता की जय म्हणीन आम्ही. तुम्ही म्हणता कसे? हा, भारत में रहना होगा तो म्हणता तुम्ही. बंधन नाही आहे, तुमचा नारा आहे. नोकरीत राहण्याचा स्टेजवरून घेतलेला नारा आहे तुमच्या.
कोणाच्या स्टेजवर, पण त्या देवाच्या बाबतीत नाही बोलायचं.
तुम्ही भेदभाव करता, आम्ही नाही करत.
हे बा, ते बाकीचं नाही, देवाच्या बाबतीत नाही.
आता बाकीचं नाही काय? भेदभाव तुम्ही करता, आम्ही नाही करत. आम्ही समता म्हणतो. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब भाई भाई आहे.
ते बरोबर आहे.
तुम्ही सांगता.
पाय ना का, पाय ना, ते होय ना, थोडंसं हरपले होते ना, सापडले ना आपल्या गावात.